हा.
तर इथं सगळे आता संध्याकाळचे जेवायला बसले.
आणि अख्खी फॅमिली फॅमिली कशी वाटते पहा बरं आपली. किती माणसं आहे सगळे, सहा जण आहे आणि सगळे एकदम जेवायला सून
सहा आणि कोण आहे इकडं?
दोन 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 पिल्ल नाती
हा सातवी
दोन नाती,
माझ्या
हा.
आपण सहा त्या दोघी,
हम्म.
किती फॅमिली आणि अजून ते पिल्ल तर व्हायचे
आपण सहा त्या दोन,
हम्म.
कोंबडीचे. आता इथं पिल्लू
म्हणजे आपल्या हॉलमध्ये ना किचन मध्ये बसत्या बरं का सगळे, म्हणजे असं पोरी बसत्या, भारी वाटतं बसायला सगळे.
अजून भाऊला एक व्हायचं, अजून तुला एखादं.
मग सगळे म्हणजे भारी वाटतं जेवायला एकत्र.
तीन पिल्लं का?
सात आठ दहा तरी म्हणायचं.
सहा ते झाले आणि तुमचे दोन दोन नको का दहा नको का मला नातवंड.
आमची काही गॅरंटी नाही आता. आमची काही गॅरंटी नाही आता.
हे बाई असू नाहीत नसू दिलं देवान तर घेणार आहे आम्ही.
बाई नुसतं म्हणते वाहू द्या वाहू द्या, सांभाळायला नाकी नळी द्या आमच्या.
सांभाळू लागू ना पण काय नाही काय नाही लोकांना दहा दहा
आम्हाला एखादाच अनुभव आलाय.
बरे आपले विराज बघ.
झाले. हा देवान दिलो काय तुम्ही नको म्हणणार का? दोन लाखावर
आता आमच्या दोघांचे जेवण झाले. सोनू बसली जवळ,
झोपली बाबड्या ती, बाबड्या झोपली ती आता.
झोपले आता.
झाले पण काय एक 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 एकच चपाती खाली त्याच्यामुळे झाले लवकर नाही का.
सोनूमुळे ना विराला खूप करमलं जात. काय म्हणले?
मला तुमचं जेवण झाले पण एक एकच चपाती खाली, त्याच्यामुळे आमचं कसं आहे थोडं शेतात काम करावं लागत, मग कसं एक दीड दोन
दमाने जेवायला
दोन चपाती खायला
चपाती खावं लागत.
खाना उलट टाइम म्हणतो चार चार का, आम्ही कुठं
असं. हा ना,
नाही नाही
म्हणतो नाही का.
उलट आता काल काय सांगितलं वहिनीना,
उलट तुम्ही चांगलं दणकून जेवत जा दोघा.
नाही नाही तरी पण तब्येत आहे तशीच आहे. आता तुम्ही आता जेवताना पाहिलं मित्रांनो, एक चपातीच्या पुढं काही खाल्लंच नाही,
तिने सांगितलं बसून आणखी एक आणि दोन दोन वाढव.
तुम्ही दोघांनी करत चांगलं जेवत जा पोटभर.
नाही ते म्हण त्यांचं म्हणणं कसं झालं, तुम्ही एक एक चपातीच खाली तरी तुमची तब्येत कशी, आम्ही म्हणजे
नीट खायला पाहिजे.
दोन दोन खातोय.
दोन दोन चपात्या खाल्ल्या तरी आम्ही
हा
तुम्ही बकराच्या खाते ना, शांत नाही खाते.
आणि अजून आणि अजून तर जेवण तर चालूच आहे.
अजून एखादी बहीण का?
हा हा.
नाही नाही, अजून एखाद्या नाही, आता हे कसं आहे निवांत चालू आहे, निवांत सकाळचं संध्याकाळचं जेवण.
भात.
नाही गावाकडे ना म्हणजे खरंच जेवण नसतं चांगलं जात, निवांत होतं.
निवांत होत चांगलं होत
आता आम्ही तिकडे गेलो ना तिकडे आता आम्हाला मोकळं मोकळं तसंच वाटायला लागलं.
हम्म हम्म. मोकळे हवा राहते मस्त.
तिथं तसंच एकदम मोकळं निवांत,
मोकळे हवा ते जेवण चांगलं जातं, पचन चांगलं होतं गावात.
तिथं तिथं सारखं आहे, निवांत आहे तिथं बी.
इथं इथं तिथं सारखंच आहे.
सेम पार वारण
सारखं निवांत.
हा
ते सेम.
कोणचं एक नाही दोन नाही, एकदम शांत वातावरण आपलं.
हम्म. शेतातलं वातावरण खरंच आरोग्याला चांगलं राहतं.
मग इकून बाग दिसतो, इकून गाय दिसत्या,
हम्म
हा.
जाणार येणार तिथं याचा हवे रोड आहे
आपल्या आपल्या आपल्यावानीच आहे तिथे.
हा.
आणि इथं आपला कच्चा रोड आहे. कोणी ना कोणी
राहुलला अजून बी कमेंट येत होत्या ना.
हम्म.
काय
काय कमेंट येत?
काय रे
प्रियांकाला फिरायला न्या कुठं तरी. ट्रिप काढा ना सगळ्यांना तुम्ही मग.
बरोबर आहे.
मग काय
जायचंय ना,
कायम कमेंट येते मग आणायचं फिरून कुठून तरी नाही का? नाही तर ट्रिपच काढायची मामाला त्यांना आम्हाला बी घेऊन जायचं.
राहुल कुठं तरी
आत्या म्हणत होत्या आपण आता आखाडी महिना आहे ना, देवीच्या दर्शनाला जाऊ म्हणे कुठेतरी.
नेऊ ना
हा
शेवटचा महिना आला, ते मंगळवार आला.
हा.
हम्म.
जायचं वणी बिनी नाही तर तिकडं जायचं याला
यायचं थोडं
कोल्हारची देवीला जाऊ म्हणत होत्या.
को- कोल्हार देवी नाही तर मोठा देवी.
कोल्हारची जवळच.
फिरायच पाहिजे.
लवकर नाही का फिरायला, नऊ दहा वर्ष.
ये काय
हा
म्हातारी
राहुल म्हणतो नको जाऊ.
आताच तुम्हाला चान्स आहे, परत झालं येत नाही फिरत. आम्ही त्याच्याकरता घेतला आधी फिरून.
हा
अयो.
खरंच ना, आम्ही आधी फिरून घेतलं, नंतर मग आम्ही
मग आम्ही घेतलं होतं फिरून.
आता कस काय फिरता येईल
आता आमचा विषय संपला.
आता नाही येणार.
आता आम्हाला एखादं बळच नेलं तरी आम्ही जाणार नाही.
छोटं बाळ असल्यावर जाता नाही येत. छोटं बाळ असल्यावर जातच नाही येत.
हम्म.
त्याच्या काळजी घ्यावं लागते.
त्याची काळजी घ्यावी लागते ना आजारी पडायची भीती वाटते.
मग
हम्म, लांब तर नाहीच जात येत, जवळच जवळ तरी माणूस जात.
वातावरणात बदल झाला की लयच आजारी पडते.
हम्म, तुम्ही घ्या आताच फिरून.
जाणार आहे ना मग तुम्हाला मस्त पैकी बोलू घरी गाया पिळायला, मग आम्ही जाऊ.
ते राहतील ना.
अरे आता लगेच लगेच थांबवलं आम्ही.
आम्हाला काही टेन्शन आहे, आम्हाला काही टेन्शन नाही. या जाऊन उद्या, मग आम्ही थांबत.
आज
काय ते दोघं
कुठं जायचं?
या जाऊन,
कुठं जायचं?
राहायला तयार आहे.
आम्ही जाऊन
तुझ्या गाया, त्यांचा चारा आम्ही बाई ठेवू, बाबा ठेवू, सगळं करून घेऊ.
फिरायला. हा.
कसं करू.
करणार आहे.
पण तुम्ही फिरून या.
तुला तू ती माग लोड घ्यायचा नाही.
हा हा म्हणायचंच नाही माझ्या गाईचं दूध गेलं असेल का नाही.
हा बाय, तू चार दिवस जाय, चार दिवस जोडी आम्ही ठेवू इथं बाई गावात, चारा पाणी सगळं करून दे, वरून दूध पिळून दे, काहीच करणार नाही.
ते घराच्या बाहेर नाही निघणार, सगळं करून
हा.
भलं का तू तो पाचशे रुपये दूध जाऊ, आम्ही हजार रुपये खर्च करू माणसाला, पण तू सगळं काम करून घे.
ऐकलं तर तो सुखरूप राहील.
हा, तू लोड न घेऊ, आमचे पदर का जाय ना का पैसे, पण तुला सुट्टी.
घरचे माणसं मग तू फिरून ये भाऊ.
हा बघ तुझी तयारी असेल
आहे का पाहिलं?
लगेच
काय रे अश्विन?
हम्म.
लगेच नको, टाइम द्या अजून.
हं?
तो फक्त म्हणायचं भाऊ दोन दिवस चाल घरी.
प्रियंकाला विचारा बाई कधी जायचंय.
हा ना, कधी जायचं तिथं?
मा काय मनावर आहे.
दोघांचा विचार करून सांगायचं
दोघांचा विचार करून तुम्ही ठरवायचं.
आणि भाऊला आणि वहिनीला बोलून घ्यायचं इथं.
हा.
हा, आणि आम्ही बरोबर दोन माणसं बोलून घेऊ आम्हाला
मग काय
हा
कामाला.
हा,
माणसाची गरज नाही, आपण मशीन घेऊ, फक्त मशीन
काय
नाही नाही नाही
उपलायचं.
नाही मशीनची काय गरज नाही रे.
नाही नाही. मला माणसं आले का संपला विषय, काय गरज.
तुला काय करायचं माणसाचं?
हे दोन माणसं भक्कम आहे ना.
ते तिकडं माणूस लावू का काही होऊ, तुला काय करायचं?
हम्म.
घरची काळजीच नाही करायची भाऊ, फिरून ये.
हा, तो लोडच नाही घ्यायचा.
थोडं बस.
फिरून आणा तुम्ही, तुम्हाला लयच
तू फक्त फिरून
प्रियांका जरा आहे ना
कमेंट येत आहे.
आण एवढं.
फिरून जावा.
आणलं फिरून गावातून.
रोज
नाही म्हणजे
गावातून.
नाही नाही
तर गावात रोजच जाते तुम्ही प्रियांकाला घेऊन, असं इकडे तिकडे फिरून आणा.
दहीवडीला नाही, गावात नाही, संगम लांब.
नाही, लांब लांब गेलो, चुकलं बिकलं आम्ही आलो पाहिजे ना मागं परत.
आत्यांना मामाला घेऊन जा, ते नाही चुकून द्यायच तुम्हाला.
हा.
नाही नाही, मस्त फिरले.
हा,
हा हा, दादा नाही चुकून देणार तुला.
हे मस्त फिरले, चार धाम करून येईल.
ते पा, ते फिरून आले, तुम्ही फिरा.
हा.
आम्ही फिरलो बाबा.
जे ते बरोबर फिराय, ज्याच्या त्याच्या फिरून या, तुम्ही फिरा.
हा.
आता आहे ना, ह्यो पावसाळा उघडला का फिरून येतो हिवाळ्यात चांगला लाग देव देव कर नाही दादा.
हम्म, जाऊन.
आम्हाला नेऊ नको भाऊ, तुम्ही जोडीना जा.
त्यांना बोलून घ्या तिथं.
हा बाय आम्हाला ही जोड आहे, आम्ही आहे, हे जोड पाहिलं म्हणजे आम्ही आनंदात राहिलो.
जोडीना जा
जा.
तसं नाही
तुम्ही दोघं जा.
तुम्हाला मोकळा
म्हणजे
तुम्हाला दोघांना मोकळा टाइम देतो आम्ही.
डेल देऊन टाकू.
तसं नाही म्हणजे आत्या म्हणत होत्या आपण ब- देवीचे दर्शन करून येऊ आखाडी महिन्यात.
अगे हे किरकोळ आहे, कायमच जात होतो आम्ही.
हम्म, हे इथं जवळ आहे. आम्ही गेलो मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी गेलो एकदा.
या लग्नाच्या आधीच गेलतो आम्ही.
हा.
जा जा पटकन,
लोट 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 लोट. हा बस लोट चालू राहू दे मस्ती.
चालूच राहू दे आता.
हा.
बोल नका लय मोठ्यानं, बोलल्यामुळे उठून.
हम्म.
आवाज आपला वाढला का मग तिचा.
ए ग गाई गोट्यात बाळाला दूध दे वाटीत, बाळाची वाटी सोनू.
पाणी लावायचं.
साठी सोनू
जाऊ द्या तिला.
काय?
सोनू.
आणि इकडे वीरा मस्त बसली बाहेर.
कर ना. इरा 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 कोण आहे?
आणि वीराचे बाबा आहे ना, अं, वीरासाठी आज डचक दिवा काढायचा आहे, ते दिवाचं बनवून राहिले.
इरा काय करती?
सात सात रंगाच्या नाड्या आपलं वाती.
वाती बनवते ते
असं आहे का?
हम्म, वेगवेगळ्या.
आणि म्हशीचं शेण, त्याला सात देठाच्या मिरच्या, मग दिष्ट काढायची.
हा का? आपल्याला तर माहितीच नव्हते असं सात रंगाच्या सात वाती पाहिजे.
हा, हे जुनी पद्धत.
सात रंगाच्या नाड्या वा.
हम्म.
सात रंग घ्या, त्याच्या वाती बनवते.
<laughs> तुम्हाला दाखवते मी.
चाललंय गेली बुर.
तर
ते बोलतो.
आपल्याला जायचं बोर मध्ये बसून.
इकडे ना माती बनवते, असे वेगळ्या कलरचे कापड घेतले आणि ना पाच वाती झाले. आता ही सहावी आणि आता एक सोनू एक कलरची तिथे बनवून हिरव्या.
बुर कुठे? सफेद काळी.
खरं ते कॉटनच द्यावं लागलं.
आणि ते श म्हशीचं शेण आणलेलं आहे डचक दिवा काढायला, कारण की ती ना डचकत असते जरा.
हा,
काही वाजलंय का?
आज वार पण चांगला आहे ना, शनिवार.
ओय बबडू, ओय बबडी,
शनिवारचीच काढी त्या सगळी.
बुबडी कशी खेळती मस्त.
हो हो.
ढिंचिक ढिंचिक केलं का असं लय आवड लागत तिला बरं का.
हे अशा नका चार घेत चालू आहे चुकून मी देऊ जाय मी फडके ती नेऊन ठेवली या बाय अशी या.
कोणच्या का बाबा, तुया का बाबा का तिच्या का बाबा?
तिला मानेला जरा अनकम्फर्टेबल झालं, खुर्ची लागत नाही ना.
नाही ना, मग बरोबर आहे.
हम्म. हे म्हणजे बबड
मोडकी खुर्चीवर बसलाय ना तो.
नाही नाही.
कसं रागा रागा बघता काय, लागू लागू बघतो मम्मा ग.
हा हम्म, राग राग नाही बघत ग आता. आता चांगलं बघत आहे तेव्हा. तेव्हा आता मी चालले बरं का घरात.
आजीला काहीतरी म्हणती.
अरे आता याचा दिवा कर.
आता मी चालले चालले. हा करते, थांबा थोडं लवकर नाही करते
चारी सांगा.
अरे जवळ आहे.
बरं का.
काय झालं?
हे इकडे ठेवू.
मोराचा आवाज येतोय
तो पेपर आहे बाई, ती वाच नाही, पेपर
थोडा अंधार पडला,
गागायचा मस्त.
आहे तो.
पेपर आहे पेपर.
अंधार पडलो करायला थोडा. त्याला सात मिरच्या खवायच्या आणि दिवे लावायचे, मग काढावं लागत.
आणि कमेंट मध्ये येत राहतं राहुल त्यांच्या, ये कोण आहे म्हणून. कोण आहे हो?
ती आत्या आहे राहुलची.
राहुलची तुमची काय?
माझी पण आत्याच आहे ना.
ते म्हणे राहुल, हा राहुलच्या व्हिडिओ खाली म्हणून म्हणले काय.
राहुलचे व्हिडिओ होत राहत. हा,
हा आत्या
ती टोकर पाय रे पाय दिन. नाही, चुलत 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 आत्या.
सख्खी नाही ना, चुलत आत्या आहे, चुलत चुलत आमच्या आत्या त्यांची. ते तर राहते शेजारी घर आहे, तिकडं राहतात ते, पण ते येत राहतात इकडं.
ते तिकडल्या घरी. सख्खी आत्या आपली समनापूरला आहे, माहिती आहे ना?
हा माहिती आहे मला, पण व्हिडिओ सांगू राहिले तुम्हाला.
नाही नाही, तुला पण सांगतोय ना.
मला माहिती आहे ना तुमची सख्खी आत्या
मग ते सबस्क्रायबरला पण सांगतो ना, सख्खी आत्या संग समनापूरला आहे.
समनापूरला आहे. एकदा गेलते ना तुम्ही त्यांच्या घरी, व्हिडिओ दाखवलं होतं का नाही?
नाही दाखवलं.
राहूच्या लग्नात दाखवली
दाखवलं होतं. हे वीराचं काय चाललं, म्हणजे वीरुडीचं काय चालू आहे, काय चालू बबड्याचं? <laughs> चल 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 चल.
अबो अबो.
हा अंगावर घ्या जरा वारा इथं गारवा. हा वर सांगू का इथं टाकायला असं?
नाही घेत ती, राहू दे.
घेती घेती मी आणल्यावर बाहेर बरं भिजवून राहते.
थांब.
सर्दी झाली तिला एक तर आधीच, मला सुद्धा झाले हवेने गार हवा आहे.
बरोबर आणलं बरं का.
तिकडं पण असते, पण आहे तिला मग असं बाहेर नाही काढत.
एकच
झाला रे.
कोण कसा लागत तुम्हाला?
नाही वेगळं आहे का? सफेद आण डायरेक्ट.
सफेद लागत?
एकदम सफेद. हा,
अरे याच घ्या ना, कापसाची घ्या ना,
अहो हा, एक सफेद बरोबर.
तीच लागणार आहे कापसाची.
इथं कापूस बघ खिडकी.
मीरा कसं बघता, आम्हाला तेच दाखवायचं होतं पण नेमकं खाली आलं कॅमेरा.
हे पाय ना, हे कापसाची मी बोलल्यावर कशी बघत होती.
इतकं भारी पाहत होता ना ते.
ए कापसाची घे, कापसाची.
हाय हाय कपाटामध्ये
हा
असे क्यूट आणि बघता ना, असे क्यूट सारखे दिसत ना.
कापसाची घ्या ना. आता काय वडीत मला खाली
मीराच्या लय पप्पी घेऊ शकत मला.
अशी घ्यायची मग चुबुक चुबुक चुबुक.
नका घेऊन ते घ्या बसा. लय हवाय, थांबा तुम्हाला अंगावर आणून देते तिच्या.
दिवा केला का मग हात करून सगळ्या साथ.
जरा हे ठेवा असं,
हे असं आता बाबा आम्हाला
मऊ मऊ.
घ्या असं.
मऊ मऊ माल.
राहू दे राहू दे, थंडी आहे. असं राहू दे बाबू.
हात हात मोकळे राहू तिचे, हात मोकळे नाही ठेवले तिला लय राग. बाबू थांब, अच्छा
तसे ते ठेवीत नाही पण आपण ठेवायचा प्रयत्न करायचा. ते खाली नका लोळून देऊ.
खाली कुठं लोळलं?
ते काय ओय बबडी, घ्या अशी तोंडात नाही घालू.
तोंडात नाही घालायचे.
हे म्हणजे असे भारी दिसू राहिले ना, असे भारी दिसत अंग.
नको ना बाबू, तू गाल दिली लात मारून.
मग असं गुंडाळायचं ते पिवळं तुम्ही घेतलं नाही व्यवस्थित, नाही तर ते त्यांनी बरोबर होतं.
हा बाहेर लाग मामा.
आता बब्बूच्या आहे ना डचक दिवा काढायचा आम्हाला, ती जरा
लचक दिवा काढायचा आज पिल्लूचा.
ए थोडी मी म्हणजे काय काढते मला टचक देवा काढ.
डचकती त्याच्यामुळे काढायचं आहे.
सांगितलं ना तिला मी.
हा तो विचारायचं काय काढते
हा
काय काढते
मामा, दादा म्हणून डचक
तुम्ही कुणीच मध्ये बडबड करायची.
नाही, ही ही काढी.
दिवा काढते.
आता?
मी काढणार आणि
हा कोणी काढू.
हा, मग ती म्हणे काय काढली का मला डचक देवा काढी, डचक देवा काढी, डचक देवा नाही, डचक देवाच म्हणायचं.
अश्विनी मला नाही, ऐका ना, ती मला विचारणार काय काढते, मी म्हणून बाई डचक दिवा काय काढ, एवढाच शब्द.
हा तो म्हणायचं नाही, तो करायचं काय काढते म्हणायचं दी मला डचक देवा काढी.
हा सांगितलं ना आत्याने.
आता तुम्ही कुणी बोलायचं
हा बोलला पुण्या
हे पिल्या, हे पिल्या, आमचं पिल्लू बोलणार आहे, कोणी बोलू नाही तर नाही बोलू.
कुठं बसायचंय?
तिथं आत.
ते दाराजवळ
इकडं दारात का?
हा बस आतमध्ये बस तिथं.
आतमध्ये बस थोडं.
आतमध्ये बस तू.
आतमध्ये बस पार.
हा बस.
हम्म, अच्छा आपण इथे बच्ची बाई केस घेतले तुडून.
नो नो नो, लाईट लावतो, लाईट लाईट.
आम्हाला कधी आतमध्ये आवडणार आहे? आम्हाला कधी सोनूला बोला, सोनूला, सोनू इकडे. असे टाळ्या असं असं करायचं, अच्छा अच्छा करायचं, अच्छा अच्छा अच्छा.
माझं
ते म्हणजे गोंडाची
लय नादी.
कशाचा नाद आहे आम्हाला, कशाचे नाद आहे, कशाचे नाद आहे.
आज तर काला ड्रेस घातला मॅडमनी.
मला
हा आज तर काला काला ड्रेस घातला.
शनिवार आहे.
मला तिला असेच कपडे घालायला सोपे जाते बटनाचे, म्हणून मी तिला असे घालते.
हा
ते डोक्यातून घालायचे म्हणलं ती लय रडती, मग मी ते दोन तीन असे शर्ट आहे ना तेच घालते.
याच्या मागे काय लॉजिक आहे डचक डचक देवाचं ते मला नाही येणार सांगता, पण सगळे जुने लोक काढीत आहे, आपणही पण काढितोय.
कशा मागा
हम्म.
आणि दोन तीन वेळेस काढले आधी.
आतापर्यंत दोन तीन वेळेस काढेल.
तेच म्हणलं काय काय
हा सात वेळेस झालं तर मला हात करायला बरं का.
म्हणा.
काय काढत्या?
डचक दिवा.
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 काय काढत्या?
डचक दिवा.